शोभा आल्या आल्या सुनबाईला काम लावलंय. पाणी नाही, चला बाळाला पाणी प्यायचं आहे.
बाबा
इथं बघा शोभानं काम लावलंय सुनबाईला चपात्या करायला आल्या आल्या.
इकडं आधी नातवाकडे बघा, तो काय म्हणतोय ऐका आधी.
हा बाबा काय म्हणतोय बा?
पाणी.
पाणी पाणी प्यायचं आहे. हो का, नातू लागला पाणी मागायला. कुठं आहे पाणी? ही पाणी वय, ही का ही ही वय. हा, घरात बाळ आल्यावर किती आनंदच वेगळा असतो. बाळाचा पप्पा इथं बसत बसत बसला टीव्ही बघत.
या शू.
हाय गणेश पप्पा कुठं आहे रे? पप्पा काय करते? काय बघत बसले पप्पा?
काय करतोय अशू? पप्पा काय करतोय?
पप्पा बघत बसले टीव्हीत.
काय करतो?
बघा आमच्या गावचा बाजार, नेवरी गावातून आले शेतकरी. कॅरडे विटा आठवडे बाजार युट्यूबवर लावला आपला बघत बसलाय. काका कुठं आहे? काका
काका कुठे आहे आशू?
काका कुठं आहे? आशू कुठं बसला?
काम बाबा
काम करतोय वे. हो
काम करताय. काका कुठे? काका
काका बसलाय मोबाईल मध्ये काम करतोय कुठं?
मम्माला बोलव, मम्माला बोलव.
या दोघींचं तर काय चाललंय बघा स्वयंपाक करत करत.
झाल्या चपात्या
बघा नुसत्या चपात्या लाटायला लावल्या त्या सोनूला. असं कोण आलेलं काम लावल का?
बघा वर.
सूनबाई जुनी झाली आता.
कसे म्हातारपणी सांभाळायचे? कोणाला चपाती? सासऱ्याला.
सासऱ्याला.
सासऱ्याला दिली चपाती.
आगाव सासऱ्याला बारकी चपाती.
नाही, सगळ्यात बारीक सासरे आहेत ना, बारके आहेत ना, म्हणून सगळ्यात बारकेच आहेत ना.
हो, घराण्यात सगळ्यात बारका सासरा आहे.
हा मग.
काय कशाची मस्तपैकी भजी चपाती खायला या सगळ्यांनी.
खीर.
खीर आहे, खीर आहे तिकडं.
खीर आहे वे. ही भजी आहे ना बाबा.
हा आता भजी करायचं.
मग मला वाटलं ही खीर आहे. सासू आता भजी चपात्या करून सुनाला घालते का सून सासूला घालते तीच कळना. <laughs> हे आला पाणी पिऊन. सोनू ए
काय भलून दे आईला सांग, आई
भरून दे,
भरून दे.
भलून देते, आई भलून देते.
का म्हातारीला सांग भरून द्यायला. ए म्हातारी भरून दे म्हणा.
भरून द्यायचं.
ती म्हातारीच म्हणाल ते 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 बोलल ते कॅप्चर करताय लगेच.
आजी.
ही पाणी देऊ ग.
नाही का आशू, सांग.
दे दे आजी, चपाती दे म्हणा.
गरम आहे ते.
आजी, चपाती दे ना.
तर बाळा.
फेकू नको, गरम लागते म्हणून फेकतोय हातात.
गरम नाही का?
हाय.
चपाती. हे धरा पाणी.
आशू, लॉलीपॉप कसं खातो? असं खातो.
फोन बाजूला ठेव. नाच.
हा आशू.
लागलाय.
आता बोलायचं काय? आशू, टीव्ही वर लाव.
त्याला असं नाचतोय. आता पुढच्या व्हिडिओमध्ये आम्ही डान्स करणार. हा, nacho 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 nacho. हा.